अर्धा किलो इतके कारले घेतले, त्यांना चिरून घेतले, त्यात मीठ, हळद आणि अर्धा लिंबू पिळला आहे. मिक्स करून झाकण ठेवून 10 मिनटं मी बाजूला ठेवले आहेत. 10 मिनटं झालेले आहेत. हे बघा, एका दुसरं भांडं घ्यायचं, त्याच्यात पिळून घ्यायचे त्यांना, याच्याने कडवटपणा निघून जातो. नंतर तेल घेतलं आहे, तळून घेतलेत मी कारले. तळून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढलेत. थोडासा कलर बदलू द्यायचा यांचा, कारल्यांचा. आणि मी त्याच तेलामध्ये जिरं, हिंग, 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत, सोप, 2 अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. नंतर आपण कारले तळून ठेवले होते ते टाकले, मसाले टाकले, लाल तिखट, मिक्स मसाला, हळद, चवीप्रमाणे मीठ. जास्त मसाले वापरायचे नाही, खूप छान होते भाजी. कोथिंबीर मिक्स करून झाकण ठेवून होऊ दिलं आहे 5 मिनटं. recipe तयार आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर करा.